आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थी आशिष साळुंखे याचं भारतीय वायुसेनेमध्ये एअरमनपदी निवड झालेली आहे. आपल्या महाविद्यालयाकडून त्याच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा आम्ही इथे व्यक्त करतो. मी प्राचार्य डॉक्टर पत्रकार सरांना विनंती करतो की आपल्या महाविद्यालयाच्या वतीने त्यांना शुभेच्छा द्याव्या.
गेली 4 वर्ष मी इथून डिग्री पासआउट झालो. तर ज्यावेळी मी सुरुवातीपासून डिफेन्सची तयारी करत होतो, तर ज्यावेळी मला डॉक्युमेंट्स वगैरे म्हणजे काही जर मदत लागली तर येथील स्टाफ किंवा नॉन टीचिंग जो स्टाफ आहे त्यांनी भरपूर म्हणजे सहकार्य केलं. म्हणजे ज्या गोष्टी घडू शकत नव्हत्या, म्हणजे एक्झाम्स वगैरे पोस्टपोन ज्या होत नव्हत्या, तरी पण मला सरांनी वगैरे, प्रिन्सिपल सरांनी, सगळ्या लोकांनी म्हणजे कॉपरेट करून त्या पोस्टपोन करून परत माझ्या रिसेशनल वगैरे कंडक्ट केल्या. त्यासाठी खूप खूप आभार. आणि नॉन टीचिंग स्टाफ पण येथील म्हणजे सपोर्टिव्ह आहे, त्यासाठी त्यांना पण thank you.